नमस्कार. आज आपण एका अशा प्रवासाबद्दल बोलणार आहोत जो खरंच खूप प्रेरणादायी आहे. विचार करा, फिल्म इंडस्ट्रीसारख्या ठिकाणी जिथे तुमची ओळख, तुमचं बॅकग्राऊंड खूप महत्त्वाचं असतं, तिथे बाहेरून आलेली एखादी व्यक्ती फक्त स्वतःच्या हिमतीवर यशाची शिखरं कशी गाठू शकते? आजची आपली कहाणी आहे याच प्रवासाची. ही कहाणी आहे सोनाली कुलकर्णी यांची. तर मग प्रश्न तोच आहे, या झगमगत्या दुनियेत जिथे यशाच्या पायऱ्या जणू काही आधीच ठरलेल्या असतात, तिथे कोणतीही ओळख नसलेली व्यक्ती स्वतःचा मार्ग कसा तयार करते? चला तर मग सोनालीच्या या प्रवासातले सगळे चढउतार अगदी जवळून पाहूया. प्रत्येक मोठ्या प्रवासाची सुरुवात ही एका छोट्याशा पावलानेच होते, नाही का? सोनालीच्या बाबतीत तर हे पाऊल चित्रपटसृष्टीच्या त्या चमचमाटापासून खूप दूर पुण्याच्या एका शिस्तप्रिय घरातून उचललं गेलं होतं. जरा डोळ्यासमोर आणा, एका लष्करी छावणीतलं वातावरण, जिथे शिस्त आणि साधेपणा हेच सगळं काही असतं. सोनालीचं बालपण अशाच वातावरणात गेलं. तिचे वडील सैन्यात डॉक्टर होते, त्यामुळे अभिनयाचं जग तिच्यासाठी खूपच दूरचं होतं. इथे कोणी गॉडफादर वगैरे नव्हता, होती ती फक्त मोठी स्वप्न पाहण्याची हिंमत. तिच्या यशाचा पाया ना चार अगदी मजबूत खांबांवर उभा होता. एक म्हणजे वडिलांकडनं आलेली ती लष्करी शिस्त, दुसरं मास कम्युनिकेशनच्या पदवीने आलेली वैचारिक स्पष्टता, तिसरं भरतनाट्यममुळे कलेची समज आणि चौथं म्हणजे भावामुळे नाट्यक्षेत्राची लागलेली ओढ. या सगळ्या गोष्टींनी मिळून तिला घडवलं आणि हाच पाया तिच्या संपूर्ण प्रवासाचा आधारस्तंभ ठरला.